Sanej Ayurvedic food supplement and medicine. चाळीसगावात व्हाट्सअप ग्रुपवर बदनामी केल्याप्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल. The Shahuraje WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून जाणीवपूर्वक दिनांक पाच मे रोजी सायंकाळी पाच वाजून अठरा मिनिटांनी प्रशांत गायकवाड यांची बदनामी करण्याच्या उद्देशानं वरील तारखेवेळी तसेच यातील वरील कारणावरून रहा अपडेट पोर्टल न्यूज चॅनलचे संपादक आरोपी क्रमांक एक यानं बदनामी करण्याच्या उद्देशानं अर्धवट फोटोसह नेकी ब्ल्यू रंगाचा सफारी ड्रेस घातलेला माझ्या शरीरसृष्टीला शोभेल असा व्हिडिओ तयार करून चाळीसगावचा सोंगाड्या स्वयंघोषित एका पत्रकाराला लग्नात चांगला चोप दिल्याचं समजतंय. अशा बदनामीचा सदरचा व्हिडिओ आरोपी क्रमांक दोन यानं the great Shahuraje WhatsApp ग्रुपवर प्रसारित केला होता. तसेच आरोपी क्रमांक तीन यानं सुपर लाईक केले होते. यावरून वरील तीनही आरोपींनी संगनमत करून बदनामी करण्याच्या उद्देशानं हे गैरकृत्य केल्याची माहिती प्रशांत गायकवाड यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं दिल्यानं प्रशांत गायकवाड यांच्या फिर्यादीवरून मुराद इब्राहिम पटेल, संजय पुंडलिक कापसे यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता तीनशे छप्पन्न दोन तीन पाच प्रमाणे फिर्यादी यांच्या मजकुराच्या खबरवरून पणाका रजी दाखल करून फिर्यादीस अधिकार असणाऱ्या न्यायालयात जाण्याची समक्ष चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांनी दिली आहे. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.